सर, काय सांगाल तुम्ही? आता रुग्णांची माहिती घेतली, आतमध्ये जाऊन आले, किती लोक रुग्ण जखमी आहेत, किती लोक सिरियस आहेत?
आजची घटनामध्ये पंचवीसपेक्षा जास्त जो लोक आहे ते इंजर्ड आहे. सर्व इंजर्ड लोकांचा या हॉस्पिटलमध्ये आणि आणखी सायन हॉस्पिटलमध्ये एक उपचार चालू आहे. त्यांच्या व्यतिरिक्त त्यामध्ये चार लोकांची जो अनफॉर्च्युनेटली डेथ झालेली आहे आणि पोलीस आणि जो आमचे हेल्थ विभागचे डिपार्टमेंटचे डॉक्टर्स आणि आणखी जो स्टाफ आहे ते जो इंजर्ड आहे त्यांचे ट्रीटमेंटचा उपचार वगैरे करत आहे.
सर, काय लोक जखमी त्यांना पूर्ण दाखल करण्यात येते का?
हां, सॉरी,
सिरियस असले काही सिरियस रुग्ण त्यांना इथून
ते इकडे गरजेप्रमाणे डॉक्टर त्यांना रेफर करतात, पण इकडे पण बरेच ट्रीटमेंटची त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे.
सर, आता स्थानिक
सध्या रुग्णालयात किती जण आता रुग्ण आहेत?
ते जसे मी सांगितलं, जवळजवळ पंचवीस लोक जो आहे त्यामध्ये जखमी आहे, त्यांचं ट्रीटमेंट चालू आहे.
सर, महिला किती आहेत डेथमध्ये आणि पुरुष किती, काय माहिती काय?
त्यामध्ये जसे मी सांगितले, अनफॉर्च्युनेटली चार लोकांची आतापर्यंत डेथ झालेली आहे. त्यामध्ये त्यामध्ये तीन महिला आहे आणि एक पुरुष आहे. जो बेस्टचा एक बस था उसका एक्सीडेंट कुर्ला वेस्ट में हुआ, उसमें पच्चीस के आसपास लोग जो है इंजर्ड हुए हैं और चार लोगों का अनफॉर्चुनेटली इसमें डेथ हुआ है. जो भी जख्मी है इनका उपचार यहाँ पर अभी भाभा हॉस्पिटल में और सायन हॉस्पिटल में चल रहा है.
सर, ते चालक होते त्यांनी दारू पिली होती, स्थानिकांनी माहिती दिली, काय माहिती आहे?
ते सर्व गोष्ट आहे, ते आमच्या तपासाचा भाग आहे. आम्ही त्यामध्ये मेडिकल करतो आणि गाडीची पण तपासणी करतो. जो जो लीगल प्रोसिजर आहे पोलीस will follow that.